खिडकीचा पडदा लाव. नमस्कार मित्रांनो, मी भास्कर रेणुके. मी फार दिवसानंतर परत एकदा यूट्यूबवर आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला कायदा तोडता येत नाही, कारण हिंदू तसा कायदा पालन करणारा प्राणी आहे. सगळ्यात जास्त कायदा हिंदू लोक पाळतात. तर यासाठी कायदा न तोडता आपल्याला जर हिंदुत्व जागृत करत असेल किंवा हिंदू लोकांना एकत्र करत असेल तर त्याला एक मार्ग आहे. त्यातला एक मार्ग म्हणजे तुम्ही कधीही मंदिरात जाल तर तिथे फक्त देवासमोर नतमस्तक व्हा, फूल व्हा. तुम्हाला वाटत असेल तर पेढे किंवा तुम्ही जो काही प्रसाद आणला असेल घरून किंवा विकत आणला असेल तर तो तिथे अर्पण करा. साष्टांग दंडवत घाला, मनोभावे प्रार्थना करा आणि घरी या. यात काय नवीन सांगतोय मी, तर यात नवीन हे आहे, तुम्ही तिथे पैसे टाकू नका. देवाच्या पेटीमध्ये किंवा मूर्तीसमोर किंवा देणगी म्हणून कधीही 1 रुपया देखील टाकू नका. त्याचं कारण सांगतो मित्रांनो. आपण सर्वांनी श्रद्धा ठेवायची यात काही शंका नाही. मंदिराचं पावित्र्य राखायचं यातही काही शंका नाही. पूजा पाठ, उपासना, उपवास मी पण करतो जसं आपण करता. मी नास्तिक नाही. आपण देवासमोर बेलाचं फूल, जास्वंदीचं फूल, गुलाबाचं फूल, जी काही फुलं आपण मिळतात त्याचे हार ते स्वतः करून घ्या. आणि हे लक्षात घ्या की फुलं घेताना सुद्धा हिंदू गरीब जे लोक बसले असतात फुटपाथजवळ त्यांच्याकडनंच घ्या. 10 रुपयाची फुलं घ्या सुट्टी आणि ती देवासमोर वाहा. हळद, कुंकू, गुलाल तुम्हाला जे काही व्हायचं ते. अगदीच तुमची हे असेल तर एखादा नारळ व्हा. पैसे का टाकू नका त्याचं कारण सांगतो. मागे एक व्हिडिओ मी ऐकला, त्या व्हिडिओमध्ये सिद्धिविनायक मंदिराकडून मुस्लिम समुदायाची माणसं वैद्यकीय मदतीसाठी पैसे घेतात, ते ट्रस्ट त्यांना पैसे देतं. आता ह्यात काय चुकीचं आहे? माणसं आजारी असेल त्यांना पैसे द्यायला हरकत नाही, पण असे पैसे कुठल्या मशिदीमधून, कुठल्या दर्ग्यामधून, कुठल्या वक्फ बोर्डाकडून हिंदूंना उपचाराकरता मिळतात का? उत्तर आहे नाही. तर तुमचे पैसे, सरासरी सिद्धिविनायक मंदिराचं उदाहरण घेऊ, जाणारे येणारे रोजचे लोक, तिथे राहणारे स्थानिक रहिवासी, असं गृहीत धरलं तर साधारण 2000 लोक दर दिवसाला, 5000 लोक दिवसाला दर्शन करतात. त्या 5000 पैकी श्रद्धावान लोक असतात, ते बिचारे 100 रुपये मिनिमम ठेवतात देवासमोर, 101 रुपये ठेवतात. त्या 5000 पैकी 2000 लोक 100 रुपये जर देवासमोर अर्पण करत असतील तर विचार करा, 2000 गुणिले 100, 2 लाख रुपये झाले. दिवसाला 2 लाख म्हणजे 60 लाख रुपये महिन्याला झाले. साधारण 12 सकम 72 म्हणजे 7.5 करोड रुपये एका वर्षाचे झाले. हे नेहमी दर्शनाला जाणारी माणसं सांगतोय मी, देणगी देऊन पावती फाडणारी माणसं आहेत, तो पैसा वेगळा. म्हणजे साधारण 15 करोड रुपये त्या मंदिरात जमा होत असतील वर्षभरात, असं आपण गृहीत धरू. त्यातले काही कर रूपाने सरकारला जमा होतात आणि मग काही पैसे हे आपल्याला काफीर म्हणणारे, आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचा रस नसणारे माणसं जर मदतीसाठी पैसे घेत असतील, त्यांच्या आजारपणासाठी पैसे घेत असतील, तर हे योग्य आहे का? असे पैसे तुम्हाला मशिदीमधून, दर्ग्यामधून, कुठल्या संस्थेकडून, मुसलमानांकडून हिंदूंना मिळालेले आहे काय? असं असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगावं. मित्रांनो, यामध्ये पैसे न टाकण्यामध्ये दुसरा एक मार्ग आहे. समजा ज्या सोसायटीत आपण राहतो